नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. जेव जेवलो आता आणि आता आम्ही पेरणीला सुरुवात करायला जात आहोत पलामध्ये. तर बघूया, वडील गेलेत बैलांना घेऊन वाड्याजवळ, आपलं बैल सोडलेले आहेत आता दुपारचे. तर बघूया कशा प्रकारे पेरणीला सुरुवात होते. मावशी वगैरे आलेले आहे, बाय आहे. तर आपण थेट तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. चला तर आपण थेट व्हिडिओला सुरुवात करूया. आमच्या बैल निघालेले आहेत वाड्यातून, तिकडे हाताच हाताच गेले वडील खाली. बैल सोडायला आलेलो मी, माझ्या पुढं सोडलं आणि वडिलांनी बैल. मी आता नांगरणी करायला निघाले शेतामध्ये आणि बैल जोडतील, बैल ढिराकतायत खाली. आता बघूया, वाटल्यास मी नांगर धरीन घरी. आणि काय भाताची पिशवी जी पेरायची होतं भात ते विसरले बाय, ते मी आता आणायला सांगलं. हे आमचं नांगर चालू झालं आहे, सुरुवात केलं नाही वडिलांनी. आता पिशवी आणायला चालले भाताची. ही पेरायचा बी असतो कोमल भात, तो कोमलचा भात आहे ना पेरायचा. सुवर्ण आहे, कोमल आहे, भरपूर नाव आहेत. बाय तू काय करतास?
बैल धरलं ना बरा झाला थोडा पेरायला
हो धरलं ना. हो पेरायला तिकडचा आटापला ना पहिलिकांचा.
पेरा आटपलं.
हां
हा हा आज तुमचा आवाज ना पेराय आटपली आज
हम्म हो. तू काय बोलला?
येताय रविवारी.
कधी? रविवारी. अच्छा हो, चार तारखेला जाणार आहे.
तू हास ना तोपर्यंत
हां हां
बोल ना.
हां हां. चला, सर्वांची भाजवण भाजवण सुरू आहे पडवलीची, आपले हे जी कणकांची वली करताय बाय. पिशवी आणतो जरा भाताची, पेरायला सुरुवात. मग काम थोडंसं करायला आता कसं आपण बरेच वर्षांनी करतो तर थोडासा थकवा निर्माण होतो माणसाला पहिल्यांदा, नंतर मग आस्ते आस्ते जमतं सर्व काम करायला.
या
नांगरायला सुरुवात झालेली आहे. भात पण पेरला नाही खाली. तर मावशी आहे, मामी आहे, बाय आहे, बाबा आहेत.
काय तुमच्या खालची
तर काका किती वाजता येतील का?
चार वाजता तरी.
हां, गाडी घेऊन गेला असतील ना?
हो, गाडी घेऊन गेलं.
हां, येतील येतील.
बाजूला ठोकतील. नाही ठोकणार नाही बाई.
अरे बाबा, आता निवटं पण येते.
हां, आता येतील निवटे, येताना घेऊन येतील वाटतंय. हा, दोन दिवस बरा.
निवटं आणणार.
हा ना, दोन दिवस जरा मजा वाटली.
पप्पू आता निवडताय निवट.
हां,
आणणार आहात ना?
अरे ते खेकडी बरी होती ती. हा
तरी पण पोरा सोडलं, पोरा सोडलं ना.
काय ही पण चांगली होती जरा, एकदम भडभडीत नव्हती ती, म्हणजे असं चांगली होती.
पोरांवर किरवा सारायचा चांगला
न तंगड्या वाटल्या.
वाटून बिटून काढून
पण तिखट नव्हता मावशी,
जरा जरा होता.
वर्षानेच होता तो.
गोडसानच बनवला आज.
गॅसवरनं गरम ते गरम
त्याच्यात थोडी उसरी टाकायची, आंबा लावून उसरी टाकायची.
चांगला झणझणीत नव्हता एकदम. हां
गोडा मसाला जास्त वापरायचाच नाही. त्या रश्या
हां
टाकलेला
आंगड्याच्या रश्यातच त्याचा ही करून टाकायचा.
हम्म.
मसाला वाटला नाही, कांदा किती करायचा? थोडा होता तो.
वाटलाच नाही म्हणजे त्या आंगड्यांचाच आंगड्यांचाच टाकलास मसाला.
हा नाही होता, एवढूसाच होता गोडा मसाला.
मजा येते थोडं गावाला. हा,
म्हणजे ही केतनची पोरगी इकडे कुठं होती?
ते झोंबी गेले ना दोघांनी,
गोबी
त्या त्यांनी तो काय बसलाय वरती एक झोंब्या झालेला.
वलच आहे.
हा, ह्यानी झोंबी झालेली.
हा, ते मायाचा ना.
हा हा
आणि हा कुणाचा? केतनचा ना.
हा मानच बसतो तिच्या.
ए कसे कशावर ना झोंबी झाली? कशावर झोंबी आली?
आई हा घे पाय पायाला मारलं.
हा,
पायाला पाय मारले.
नाही, पायावर खांब खांबा लागलं ना, त्याने ढकललं तर तो लाल तो लाल म्हणजे कोण दुसरा दुसरा कोण?
हा. हो हो.
ढकललं तो डायरेक्ट.
हाय.
तनिषाने आरव.
काय तो आरोग्य कमी आहे.
मग तुला धरला
ही बैल आहेत.
मग आणि लात घातली, गला पकडाय पकडलं
ना, गलाच पकडायचा असा गला पकडला ना की तो आवट होतोय, काय नाही करणार.
या मार कुठं बैलाला. काका खालू व्हिडिओ बनवायला लागल.
बोल असं दे
ए कुदलला तर चाय भेटल. कुदल
त्याच्या तपेला तरी तुम्ही
कुदलायला नाही भेटत आहे तर कायच नाही कुदलाय.
त्याच्या तपेला आंगड्यामध्ये तू हे हे असं दुखलं आहे तुला.
अरे राजकारण आहे ना घरात, सांग जा.
आई.
हा घे धर.
कुठला?
चाय चाय म्हणजे चाय आला होता काय.
म्हणा.
पप्पा वहिला ना.
खाली उतर, बैल मारी धरून इकडे इकडे वा.
मोकणावर केलं.
इकडे या.
हो, जात कुठं कुठं माहितीये काय काय कातरणी जसं तिथं रांड बोचकं बांधलेलं
मारतो बैल.
द्या.
इकडं ना.
काका आले येशूवरून निवटे घेऊन आले, ते पण बघा जिवंत आहेत निवटे एकदम मस्त की
अरे ताटात वतून दाखव. हे आमच्याकडे हे असलं करड.
जिवंत निवटे मस्त की. आता जाव्या घरी, थाटामध्ये होतो तुम्हाला दाखवतो. म्हणजे लिलाव होत होता त्यावेळी काका गेले येशूला निवटे घेऊन आलात. आता घरी घेऊन जातो मस्तपैकी. आणि आता थोडंसं कुदललं, थोडंसं थोडंसं कुदलून वगैरे थोडं निघाला, थोडं घामावदन झालं, गाव बुडला जरा. गावाला आल्यानंतर थोडंसं शेतीमध्ये काम केल्यानंतर घामाउदन होतं माणूस.
काय आहे?
निवटात. चला आता घरी जाऊया. जिवंत निवटात मस्त की. लेपा दोन लेपा लेपा ढोमी आहेत बारीक बारीक, जिवंत आहेत, जिवंत होते आता. लेप आहे, लेप पण ताजा आहे जिवंत. तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मला. बगी आहे, बगी पण ताजी आहे मस्तपैकी. मोठ्यांचं कालवण बनवायचं मस्तपैकी झाले. हा तिसरा शेत आहे. काका पण आलेत आता,
अहो, कपडे काढलेला
शर्ट काढून बॉडी बिडी दाखवतात.
हो बघा, हा बघ व्हिडिओ जात आहे.
बॉडी बिडी दाखवून आले ना, ठणठणीत झालेत हा हे खाऊन पिऊन. आता आता चाय दे, आता थोड्या थोड्या चाय पिऊ. चाय सोबत काय दिलं नाही काय माहिती, हे बिस्किटचं पुढे दिलं ना, ते पार्लेचे नाही, हा मन्याको दिलं नाही. अच्छा अच्छा. हा बाण असा एवढा फुटलाय ना, वाट लावली पावसाने पूर्ण. म्हणजे घातलेलाच बाण काय पहिला.
दादानी घातलेल्या तुमच्या तो पण फुटला सगळा.
हा
तो बघ, तो बघ सगळी आव गेली त्या.
माती वाट लागली.
आता मगाशी घातले
हा चोकललेला होता ना.
ह्या दाढी हात.
हा ह्याची वाट लावलं, त्याच्यात काय हायच नाही राहिलाय.
हो, वाट लावली ती राहिलाच नाही सगळा, खडून बघ खाली नेल्या सगळा.
वाट हे सर्व नुकसान झाले.
नुकसान झाली सर्व.
नाही ते काय
हो,
वाट लागली बाईच्या शेताची वाट लागली पावसाने पूर्ण.
वाट लावलून ती. आता ही ह्या गाडी सगळी
एवढा भाजलेला कवाल बिवाल टाकला त्याचा काय हाय नाही याच्यात,
नाही, अजिबात नाही झाला काय. अरे पोराची पण उचलले होती,
धुपून गेला. हा पोरा खेळ खेळायची तेव्हा.
बांध पडलं नाही सर्व.
हा हे खेळायची तेव्हा ना
हो हो, केलं आता मे महिन्यात.
मी महिने वाट लावला.
हो
किती शेता गेल्यास?
हा, आणि तिथे वरती आहे.
हां अच्छा, ही दोनच की?
हो, हा एक वर एक आहे.
हां हां
ते दोन दाढी आहेत किती बारकेल्या दोन.
म्हणजे हे आता कोपणी आहे तिथपर्यंत आहे खाली ना, त्याच्या खाली काय नाही कुणाचा वसाड असं झालं.
हो, तेवढाच. काय नाही अजिबात. वसाड.
असते ते शेतीची जागा कमी होत चालली आहे, सर्व वसाड झालं, सर्व मुंबई घरी गेल्यामुळे गावी मुंबईला, त्याच्यामुळे सर्व आता हे वसाड चाललं आहे सर्व.
आता हिरवळ आहे दिसेल ना तिकडे ना एक
या खंती फानाचे बनवले ना, तर कसल्या खंते नसवलेल्या पिकावासारखा आहे.
हे बेडूक मासं बघा किती आहेत. हो बेडूक मासं नाही तर काय
ते आज सकाळी आपण पकडलेली.
कितीतरी आहेत.
ते नेमकं टाटात उठून दाखवायचं.
हा ओतलेलं आहे टाटामध्ये. हा का? हां हा गवत जाम रुजलंय ते मस्त की. पुढच्या शेतात गेले बाबा नांगर घेऊन.
उडवू नको अंगावर.
पाळीव कुत्रा आहे.
अरे तुझी पॅन चिखलात भरता हे.
टाइम झालेला आहे
भात आहे ना
काय माहिती, भरलं तर खरं होती तेवढी.
चाय.
ठीक आहे, धरा.
गोलू गोलूनी भरपूर मेहनत केला नाही. हा
एक दोन तीन चार
ह्या ह्या बाजूला भरलं
गोलूनी नांगरला नाही खूप, माझा
पाच सहा सात.
समोर टाक.
कुदला मारला नाही. गोलूला चाय पहिली त्याचा
एक दोन चार पाच सहा नाही पूर्ण.
रगदाला गोलू.
ठीक आहे बाई.
हे या नांगरी ना नांग नांगरी येते ना त्या चाय पहिली.
तुम्हाला नांगर धराय नाही माहीत, दोघातला एक जणाला दमले सकाळपासून नांगरून नांगरून.
हो?
अरे कोण म्हणीत पण नाही नांगर धरताय म्हणून.
तुम्ही घ्या आता नांगर, तुम्ही घ्या.
असा माझ्या माती तुम्हीच घेऊन राहा मग.
माती माप पडतं.
या लगे चाय घ्या, या बिस्किट पडताय मावशी.
आम्ही कुदर चौकात बसलाव ना आम्ही
चाय गरम गरम नरम नरम. तुम्हाला नाही भेटणार चाय,
हां
आम्ही थोडा बसलाव.
कारण की तुम्ही थोडी ना मेहनत केली हो.
आम्ही आगे का
मला नको बाई बिस्किट, नको नको नको.
अरे यान काय मेहनत केलं,
मामीला नको बिस्किट,
आता संध्याकाळचं बिस्किट नाही का?
यान मेहनत काय केलं तुम्ही? काय तुम्ही मेहनत केली हो.
धर.
मामीला नको बोलताय मामी बिस्किट.
काय नको मला बाई नको. धर तू आता क- हे करशील कपाट.
मला पाहिजे. आम्ही पाण्यात फुगली.
कपाट टाकणार.
चला फटाफट घ्या, निघे एक झाड आहे.
धर आगे.
मला पप्पा बिस्किट,
पाच वाजलेत.
एक दाड आहे कुठली ही झाल्यावर.
मग आहे ती खालची आहे नाही.
पार्लेजी बिस्किट, मैरा पार्लेजी कुत्रे का बिस्किट.
हा
पाच वाजलेत.
काय रांडे बोलतात?
पाच वाजलं आहे कशी आहे आहे
ए, मला पाच पार्लेजी.
हाय.
ए बसा खाली.
पाणी पाणी का कुठं बाटली नेली?
पार्लेजी नाही तर हात का.
हा, असं वाटतंय पायती करता ना.
हे घ्या पार्लेजी घ्या मग.
हम्म.
पार्टी.
रिकामी झाली.
रिकामी झाली ती पांढरी काली लागायची, हिरवी गाठली.
मला
हे पाणी घेऊन या नंतर.
ही काय रिकामी झाली, ती तिथंच आहे बांधाशी.
Thank you. ए मला बघ क्यूट.
धरा घे.
हे पाणी घेऊन या नंतर,
ए, जा ना घरात. हे पाया काव, हे काऊ दोघी जणी जाणं पाणी घेऊन या.
क्यूट.
पाणी घेऊन या.
हो हो.
पाणी हमालीला हमालीला हसते आणा पाणी.
धर त्या बाबासला चाय देस.
आणि काय
हा, हिला
तर नाव चढवून साधं तिसरीला आहे.
पप्पा या बाबासला देस.
मग चढवतवे.
पाठीका फेटा बिटा बांधलं नाही, <laughs>
आई बिस्किट.
तुला नाही दिला?
ऊन नाही तरी.
हो ऊन नाही.
अरे दिला साल्या खाऊन झाला.
आता मामी किती वर्षांनी तू हे करतास आता?
आग लागला तोंडाला अजून परत बिस्किट टाका.
हा तरी पण मला वाटतं
आता नाही बिस्किट.
हवा आहे तुम्हाला?
हो पंधरा सोळा
हा घ्या तुम्हाला.
आई मला पाहिजे.
वर्ष झाली.
सोळा वर्षानंतर हा
मला बिस्किट मला
फोडता हे बघा.
संसाराला परत सुरुवात केलं नाही.
पार्लेजी.
हो
धरा
<laughs> पहिलं होतं ना, पहिला
मला
घे ना काय झाला हात
पहिला संसार कराय म्हणजे आता
भरपूर संसार होता पहिला.
बांधायले.
सोळा वर्ष कुठं
एवढ्या वर्षात नाही, यंदाच केलाय.
सोळा वर्ष आहे.
झाले असतील तर
हा.
सोळा वर्ष झाली असती तर
धर याला घे देस.
हा
फोडू तो पुढे बिस्किटचा पुडा.
आमचं बा पूर्ण बा
बघा बघा.
म्हणजे काय संसार बालपणच गेला, पण आताच मी सध्या सोडला ना.
मग या नाटका सगळ्यांची यात.
आमचा बालपण संसारात.
आता घरी खा.
पूर्ण जिंदगीत ना तुमची
चाय पण खापाली.
हा, लागवड लागवड करणे
चाय
<laughs>
आणि शेती करणे.
पण नाही.
त्याच्यामध्ये ना मुंबई तुमची कमी झाली ना मुंबई.
हा, मुंबई नाही, मुंबई माझी कमी झाली.
अरे मेल्यानं मुंबई करशीवच काय, खोबरा खाऊन दिवस काढीत होत.
<laughs>
मग
दहा दहा बारा वर्षे मुंबई केली, बस तिथून मुंबईचं नाव नाही.
हम्म
चप्पल कसली आणलं त्या फलीच्या?
मी चाय नाही.
चाय पी पहिली घरात पण चाय.
लाकडाच्या.
हा एकदा आणलेले आहे माही. हा ते काटा नाही
हा
नको, चाय पी चाय
रुपत ते
हो.
आता तो पी.
पी
आहे बिस्किट आतमध्ये आहे बघ.
खा मग चाय बरोबर बिस्किट घाशात चाल पिऊन टाक.
काय
हे अशी कप भरून चायचा घेताना का फेकून टाकायला होता.
काका आहात ते पूर्ण सेटेल आहेत एकदम गावाला गावाला करून सुद्धा मुंबई
बाळाला खाणं पिणं बघ.
पाणी काय?
सारखं. मंडळी वाजलेले आहेत, दहा वाजलेले आहेत ना. आपण जाव जावत आहोत इथे आपलं सोनाबीमध्ये, म्हणजे ह्या रानाचं नाव आहे सोनाबी. तिकडे चाल चाललो आंबे बघायसाठी. तर आता पाऊस पडलेला आहे ना, तर बघूया आपल्याला आंबे पण लावायचे आहेत तिकडे. ते तिकडे बघूया जागा कशा प्रकारे बघायला लागेल आपल्याला. आणि बरेच दिवस झालं कंपाऊंड आमचं बघितलेलं नाही मी, त्याच्यामुळे मी चाललो आहे. आता इथून हा रस्ता आहे आपला, इथून शॉर्टकट. तर काय पावसाचं रान झाल्यानंतर रान एवढं होणार गवत, तर इथून रस्ता पण दिसणार नाही. असं चालत जावे खाली. हे का फणस बघा झाले तिथे, फणस आहेत, ते फणसाचं झाड आहे. सर्व कसं आहे कंपाऊंडामधली सर्व झाडे वगैरे ना आता पूर्ण तोडलेली आहेत आणि पूर्ण हो असं खुलं केलेलं आहे आता. कारण आंब्यांना कसं आं आंबे लावल्यानंतर त्यांना आजूबाजूला झाडं नको, त्याच्यामुळे कशी वाढ नाही होत आंब्यांची. तर आपण बघूया कुठं राहिलं गेलेला आंबा भेटताय का कुठे? हे बरका फणस आहे हा, कापा फणस असता तर आला नसता. हा असं लागलाय बरका आहे हा. सर्व आंब्यांची कशी पालवणी वगैरे होऊन गेली सर्व. पाऊस पडल्यामुळे लफडा झाला, थोडंसं गोंधळ झाला, तर आंबे भेटले असते आपल्याला. चला आपल्या कंपाऊंडात आपण पोचलेलो आहेत. सर्व बघा कुपणी वगैरे वाहून नेली आहे पुरं पावसाने. कुंपण होती तिथे, पाऊस जास्त पडल्यामुळे सर्व कुपणी पण वाहून गेली इथे. इकडून तिकडून कुपणी सर्व पाण्याबरोबर निघालेले आहे. हे करा, पाणी बघा खाली उतरलंय, पूर्ण कंपाऊंडामध्ये उतरला. आणि आमच्या आंब्यावरती आंबे बघा आहेत, वरती दिसतायत, पण आता पिकणार नाही आंबे. हे बघा मशरूम झाले, मशरूम पण झाले लगेच. अल अलंबी अळंबी आपल्याला दिसतंय. हे बघा इथे पण आहे, मोठी अळंबी झालेली आहे. हे बघा मोठी अळंबी आणि ही भारगीची भाजी पण झालेली आहे. भारगीची भाजी आली आपली. हे बघा आंबे वरती लागलेत, तर वर चढून काढायचे आहेत. बघूया काढून टाकूया आंबे, पण पिकतील का नाही ह्याची काही गॅरंटी नाही, कारण पाणी आतमध्ये गेलं असेल आंब्यामध्ये, त्याच्यामुळं थोडं हे बघूया काढून ठेवतो. मी एकटाच आलोय. आणि हे बघा इथे पण आंबे आहेत, नाही ते कोण घेऊन जाईल परत आंबे ठेवते तर. तर रस्ता पण हा केलेला आहे. हे बघा आंबे खाली पडलेत, माकडाने खाली पाडलेत आंबे. तर आहेत ते पण नाही तर आपल्याला भेटणार नाही. बघतो काढतो आता, नाही तर. सर्व टो सर्व झाडे तोडलेली आहेत आपली, कारण खूप सारी झाडं होती आतमध्ये. या तोडल्यानंतर पूर्ण कंपाऊंड आपला ओपन झालेला आहे. म्हणजे पहिल्या झाडामुळे दिसायचंच नाही आंबे वगैरे, आपल्या आंब्याची पूर्ण वाट लागायची झाडामुळे.
तो वर चढतो आणि काढतो आंबे. आपल्याला एवढे आंबे भेटलेले आहेत आपल्या आंब्यावरती, राहिले गेलेले आता सर्व काढलेत मी, पहिले कवले होते ना त्याच्यामुळे असे ठेवून दिलेले, पण बऱ्यापैकी भेटले, मोठी साईज आहे. तर बघूया पिकत घालून, आडीमध्ये घालून बघूया पिकतायत की की खराब होत आहेत, माहिती पडेल. दोन आंब्यावरती काढले वर चढून, जेवढे जेवढे जवळजवळ होते तेवढे काढून टाकले. हा सर्व साफसफाई झाली आहे कंपाऊंड मस्तपैकी. तर सागाचा झाड आहे मोठा, खूप जुना आहे. आणि इथे आंब्याचा झाड होता, ते आंबा होता तो आता कसं कुटीच मारलेली, त्याचं पण नुकसान झालं. हा सर्व पाणी इकडे उलाटलेलं आहे, सर्व कंपाऊंडामध्ये गेलं आहे पाणी सर्व. ही आपली खुटी आहे आंब्याची, मस्त एक तिथे एक छोटा आंबा झाला आहे आंब्यावरती, कौला आहे एकदम. तर एकदा आंबे लावायला येऊ तेव्हा घेऊन जाऊ. दिंड्याची पण भाजी खातात, तर भारगीची भाजी एक दिवस तुम्हाला रेसिपी बनवून दाखवणार भारगीची भाजीची. आता होते भारगीची भाजी थोडी थोडी. खुटी मारली ना का लगेच आंबा मोठा होतो. चक्रीवादळामुळे आमचं नुकसान झालं आंब्यांचं, थोडासा तुटून गेले आंबे, येणारे होते ते तुटून गेले पूर्ण. हा काजू आहे इथे. आंबे आता लावल्याशिवाय पर्याय नाही, आता लावले तर पुढे तुम्हाला खायला भेटेल. ना वडिलांनी पहिले आंबे लावले असते तर आपल्याला भेटले असते खायला. एवढा मोठा आमचा कंपाऊंड आहे खालपर्यंत. कोकमीचं झाड आहे आपला, मग भरपूर येतात कोकम, अजून कोकम लागल्यात. छोटा होता आता खूप मोठा झाला आहे. इथे पण कोकमीचं झाड आहे. अस्सल आपला कोकम रस गावठी मस्तपैकी. जर काय तब्येतीमध्ये थोडासा काय बिघाड झाला, तुम्हाला टॉयलेटला वगैरे होत असेल तर लगेच तुम्ही कोकम सरबत केल्यानंतर आराम पडतो. तर एक दिवस यायला की भारगीची भाजी आणा, भारगीची भाजी खूप चांगल्या प्रमाणात झाली इकडे, कवळी आहे एकदम भारगीची भाजी.
सागाची झाडं खूप आली आहेत आता. हा आपला कोकमीचा झाड आहे मोठा. कोकम आपली मोठी आहे ही सर्वात जुनी कोकम आहे. आणि इथं खुटी मारलेली आहे आपली. हा का आंबा एकदम ही होता, पण आता खुटी चांगल्या प्रकारे झाली आहे, मोठी झाली लगेच. खूप आम्हाला वाटलं जगेल की नाही जगेल असं झालेलं. कारण आंबा आहे ना खाली पोकारलेला आहे, थोडं वाळू लागले तरी पण जगली मस्त की. त्याला असा किटाल घातला पाहिजे व्यवस्थित. माती माती टाकली तर मस्तपैकी हे होईल. हे कोकमीचं झाड हा सुकलं, कोकमीचं झाड. चला आता पुढे जाऊया आपण. आपल्याला ह्या आंब्यावरती आंबा भेटला पिकलेला मस्तपैकी, तर पाहू शकता मित्रांनो. मंडळी मस्त आहे एकदम, केसर आंबा आहे पण भारी आहे. त्या आंब्याची टेस्ट वेगळीच असतं मस्तपैकी, खायला मजा येते थोडी. बघूया जरा खाऊन. माकडं वगैरे आली नव्हती बऱ्यापैकी. काय गावाला येऊन थोडासा एकदम चेहरा काळा वगैरे पडला आहे उन्हामध्ये सतत फिरत. उन्हामध्ये फिरल्यामुळे वातावरण चेंजेस असतं गावचं, जरा शुद्ध वातावरण असतं असतं की बरं वाटतं. चला आपण दुसरे आंबे बघूया वरती. चला आता मित्रांनो घरी निघालेलो आहे आता. झाले आंबे आंबे घेतले, घरी निघूया. ऊन पण खूप झालेलं आहे, ऊन जोरात कडक पडते ऊन. डाग चढायला दम लागतो खूप. चला वर चढलो आपण डागेतून, टॉपवरती येऊन पोचलो आहे आता.
आता पहिल्यासारखी सवय नाही, कधीतरी आपण येतो गावी. तर हे आपण पिकत घालूया आंबे आणि बघूया पिकते पिकतायत की खराब होत आहेत, कारण पाऊस पडलेला आहे आंब्यावरती. तर असे तरी काढले नसते ते पडून खराबच झाले असते ते. वरती येऊन थोडंसं बसलं, आराम करतो थोडा. बघा ऊन किती आहे कडक, खूप ऊन आहे. ह्याच्यामध्ये डोक्यामध्ये बसतो ऊन खूप. आता पावसाला सुरुवात झालेली आहे आता परत एकदा. आता आपण घरी जाऊया, नाही तर इथेच भिजणार आपण. छत्री वगैरे काय आणले नाही, पाऊस जोरात आला आहे. आता सुरुवात झाली आहे, ऊन पाऊस चालू झालेला आहे. तुम्ही बघताय बघा पाऊस बघा. आणि हे आहे लवतांचं घर. आणि कढीपत्त्याचं बघा झाड केवढं मोठं झालेलं आहे. हे घरी कोण नसतात तरी पण कढीपत्त्याचं झाड खूप मोठं आहे. पाण्याची एवढी काही आवश्यकता नाही लागत कढीपत्त्याच्या झाडाला. चला ठीक आहे, ते भिजायला हवं पावसात.